राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुमच्या शरीराचं तुम्हाला वजन कमी करायचं आहे. 70-80 किलोच्या वरती तुमचं वजन गेलं आहे, तर तुम्हाला वजन कमी करायचं आहे, तर कोणता व्यायाम करायचा आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला खूप स्ट्रिक्टली डाएट आणि स्ट्रिक्टली एक्सरसाइज याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करावं लागेल फ्रेंड्स. तुम्हाला जितकं एक्सरसाइज करताय त्याच हिशोबानं तुम्हाला डाएट पण जरूर करावा लागणार आहे. हे नाही की तुम्ही सकाळी 1 घंटा वर्कआउट्स केलं आहे, 1 घंटा व्यायाम केला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही खूप ऑइली, खूप फॅटीवालं आहार घेतला आहे किंवा काही खाल्लं आहे, तर त्याचा उपयोग नाही होणार आहे. जितकं ज्या पद्धतीनं तुम्ही डाएट करून राहिले त्याच पद्धतीने एक्सरसाइज करा आणि ज्या पद्धतीने एक्सरसाइज केले त्याच पद्धतीने तुम्ही डाएट पण करायला पाहिजे. जर तुम्हाला आज 10 किलो वजन कमी करायचं आहे आणि 10 किलो वजन कमी करण्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज आणि डाएट दोन्हीवरती खूप कॉन्सन्ट्रेट करायचं आहे मित्रांनो. 10 किलो वजन तुम्हाला कसं कमी करायचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगते आणि ते व्यायाम पण खूप सोपे आहे. जे सोप्या पद्धतीनं हे व्यायाम करून, डाएट त्याच पद्धतीनं करून तुम्हाला हे व्यायाम करायचे आणि तुम्हाला 10 किलो वजन कमी करायचं आहे मित्रांनो. आता पहिल्या व्यायामामध्ये मी तुम्हाला काय देणार आहे, स्क्वॅट देणार आहे. स्क्वॅटमध्ये तुमचं मांड्यांचा चरबी आहे ती कमी होईल, इनर थाय म्हणजे आतली मांडी आहे त्याचा पण चरबी कमी होईल, त्याचबरोबर बेंबीच्या खालची जी चरबी आहे ना ती पण कमी होईल मित्रांनो. आणि हे व्यायाम जितके अवघड आहे तितकेच तुमचं वजन कमी करणार आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, हातांना लॉक करायचं आहे आणि हातांना लॉक करून मुठी बंद करून तुमची वाली आणि स्क्वॅट घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीनं. आणि हा व्यायाम मित्रांनो, हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 30 टाईम, त्याच्यामध्ये 15-15चे सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. आणि हो, हा जो व्यायाम आहे हा तुम्हाला सकाळी उठल्या उठल्याच करायचा आहे, कारण सकाळी उठल्या उठल्या केलेला व्यायाम नक्की तुम्हाला रिझल्ट देणार आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला जो स्क्वॅट करायचा आहे त्याच्यामध्ये काय करायचं, हातांना हे बघा खूप म्हणजे खूप तुम्हाला थायचा म्हणजे तुमचा मांड्यांचा आणि तुमच्या बेंबीच्या खालचा फॅट कमी करणार आहे मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तर दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, पायांमध्ये ह्याच पद्धतीनं गॅप घ्यायचा आहे, हातांना वरती घ्यायचं आहे आणि हातांना वरती घेऊन आले तर फक्त एका साईडला वाकून तुमच्या गुडघ्यापर्यंत तुम्हाला पाय हात घेऊन जायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीनं, हे बघा ह्या पद्धतीनं हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 30 टाईम, 15-15चे सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचे मित्रांनो. हे बघा ह्या पद्धतीनं, ह्या पद्धतीनं 1, 2, तुमच्या कमरेवरती जितका ताण आला ना तितका तुमचा फॅट कमी होणार आहे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. यातच तिसरा व्यायाम देते. जितकं तुम्हाला पोटाला आणि कमरेला जितका ताण पडेल ते व्यायाम तुम्हाला करायचे मित्रांनो. आता हे बघा, आता काय करायचं आहे, दोन्ही हात समोर घ्यायचे आणि बस तुम्हाला गुडघ्यांना वरती आणायचं आहे. हातांना खाली न्यायचं नाही आहे, हातांना कमरेच्या बरोबर छातीच्या बरोबर घ्यायचं आहे आणि पायांना वरती उचलायचं, गुडघ्यांना वरती उचलून आणायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
व्यायाम जितके सोपे तितके तुम्हाला रिझल्ट देणारे, परिणाम देणारे. नक्की करत राहा. मॉर्निंगमध्ये केल्यानंतर तुम्हाला ह्या व्यायामाचा नक्की म्हणजे नक्की रिझल्ट भेटणार आहे. नेक्स्टवाला व्यायाम आहे. हे बघा, हातांना समोर घ्यायचं आहे आणि जेव्हा हातांना समोर घेतल्यानंतर आहे ना, फक्त पायाला मागे घेऊन जा. जितकं तुम्हाला पायाला नेता येईल ना तितकं न्या. हे बघा, जितका ताण देता येईल तुम्हाला पायांना आणि पोटाला, जितका ताण देता येईल तितका ताण द्यायचा आहे. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सोपे व्यायाम आहे. 10 किलो वजन कमी करायचे, हे व्यायाम नक्की फॉलो करा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. पण मित्रांनो, त्याच पद्धतीनं डाएटवरती पण जरूर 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 थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा. जितकं तुम्ही ध्यान द्याल त्याच्यावरती तितकं तुमच्या एक्सरसाइजचा तुम्हाला रिझल्ट भेटून येईल. मित्रांनो, एक्सरसाइज डायरेक्ट तुमचा फॅट कमी करणार आहे, तुमची चरबी कमी करणार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.